तो आज हा जो विजय या ठिकाणी झालेला आहे काकूंचा, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
हा विजय विमल देवडे यांचा नसून हा जनतेचा विजय आहे. याचं कारण असं की गेल्या 35 वर्षापासून म्हणजे 7 टर्मपासून विमल देवडे या ठिकाणी जनतेच्या सहकार्याने, जनतेच्या मेहरबानीने या ठिकाणी निवडून येत आहे. तर मी हा विजय जनतेला समर्पित करत आहे.
पण संपूर्ण पॅनलचाच विजय या इथे प्रभागामध्ये झालेला आहे का?
या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा वोटिंग देताना आणि घेताना कोणत्याही प्रकारचा भेदभाव झाला नाही. पॅनल टू पॅनल अशा प्रकारचं या ठिकाणी मतदान झालं आणि जनतेनं विकास कोण करू शकतं याच्यासाठी हा जो कौल दिलेला आहे तो खरोखर कौतुकास्पद आहे आणि जनतेचा निर्णय हा खरोखरच एकदम त्यांनी चांगला निर्णय घेतला असं या ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं.
आमदार श्वेताताईंचा हा जो विकासाचा झंझावत आणि नगर परिषदेमध्ये येणारा हा एक झंझावत विजयाचा, त्याबद्दल काय सांगणार?
या ठिकाणी म्हणजे विजयाचा झंझावात जो सुरू झालेला आहे, तर त्याचं कारण इतकंच आहे की आपल्या तालुक्याच्या आमदार, लोकप्रिय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी जो या 7 वर्षामध्ये चांगल्या प्रकारचा विकास केला आणि कुठेही भेदभाव केला नाही, कुठेही धर्माच्या कोणाच्या आड आले नाही, अशा यामुळं या ठिकाणी हे सर्व श्रेय खऱ्या अर्थानं त्यांना जातं.